या ठिकाणी सर्वांना नमस्कार. आपण आज महाराष्ट्र सरकारने जो नवीन जी आर काढलेला आहे हैदराबाद गॅजेटियर संदर्भातला, तो समजून घेणार आहोत आणि यानुसार खरोखर मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं का, की पुढे कोर्टात जाऊन यास अडचणी येऊ शकतात, या सगळ्या बाबी थोडक्यात या जी आरमधून आपल्याला लक्षात येणार आहे. बघूया. हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, बघा इथे पात्र व्यक्तींना हा शब्द विचार हे केला आहे, कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा हा जी आर आहे. आता हा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा हा जी आर आहे आणि याला वेगवेगळे संदर्भ आहेत. आता या ठिकाणी प्रास्ताविक जर बघितलं तर ते समजून घेण्याची गरज आहे. काय म्हटलंय, कशाच्या आधारावर हा जी आर या ठिकाणी अस्तित्वात आला असं म्हटलेलं आहे. मराठवाडा या विभागाबद्दल मुख्यत्वे हा विचार होतोय. हा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून पूर्ण देशात प्रसिद्ध आहे. मराठवाड्यामध्ये इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राजाने राज्य केलं. पैठण ही प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी. यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवकालीन अशा घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरावर राज्य केलं. पुढे देवगिरीचा ऐतिहासिक किल्ला हा या राज्यांच्या शौर्याचे आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून आज सुद्धा दिमाखाने उभा आहे. असे अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या समृद्ध वारसा असणारा मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतात विलीन होतोय. आणि मग यामध्ये औंढा नागनाथ, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ, माहूरगड, तुळजापूर, पैठण, आपेगाव, नरसी नामदेव व तेर अशी समृद्ध तीर्थक्षेत्रे या ठिकाणी निर्माण झाली, जी जगामध्ये प्रसिद्ध असलेली अजिंठा वेरूळ सुद्धा या ठिकाणी आहे. आता पुढे काही बाबी जोडल्या यांनी की यामध्ये या भूमीतून संतश्रेष्ठ नामदेव, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई, गोरा कुंभार, जनाबाई, जगमित्र नागा, एकनाथ, सेना न्हावी, जनार्दन स्वामी असे महनीय संत या ठिकाणी राहिले आणि सहिष्णुता, भागवत धर्माचा प्रसार, भूतदया, दया, समानतेचा संदेश यांनी दिला. तसेच श्री गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी नांदेड येथे असून त्या ठिकाणी शीख धर्मीय मोठ्या प्रमाणावर दर्शनाकरता येतात. या कारणाने मराठवाड्यामध्ये आज सुद्धा सर्व धर्म समभावाची वीण कायम आहे. आता इथून वाहणाऱ्या नद्या गोदावरी, पूर्णा, मांजरा या वाहतात आणि याने जनजीवन काही प्रमाणात समृद्ध केले आहे. पुढे गोदावरी ही महा महाराष्ट्राची जीवनदायिनी आहे आणि नागरी समूह या नदीच्या तीरावर वसलेला आहे असं यांनी प्रस्ताविकेत म्हटलंय. आता पुढचा मुद्दा जो येतो बघा, म्हणजे पार्श्वभूमी समजून घेण्याची गरज आहे. तुम्ही म्हणाल हे काय, याची काय गरज होती, पण तो इतिहास महत्वाचा आहे. आता हा मराठवाडा एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतामध्ये सामील झाला आणि एक मे एकोणीसशे साठ पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य असा भाग बनलेला आहे.
तत्कालीन निजाम सरकारमध्ये मराठवाडा विभागाची प्रशासकीय रचनी रचना ही निजाम सरकार नियंत्रित होती. बघा, निजामांचं राज्य होतं या ठिकाणी, लक्षात घ्या. मराठवाड्यावर ब्रिटिशांचं राज्य नव्हतं कधीच, हा मुद्दा लक्षात घ्या. या ठिकाणी तत्कालीन इंग्रज राजवट आणि निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अंशी तफावत आढळते. या संपन्न अशा मराठवाड्यामध्ये अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणावर आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलनं सुरू झाली आहेत. त्यासाठी या भागातील कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या नोंदी शोधण्यासाठी आणि या भागातील सदरहू जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगाने सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. बघा, या समितीचा संदर्भ महत्वाचा आहे. आणि मराठवाड्यातले जे आठही जिल्हे आहे या ठिकाणी नोंदणी शोधण्यासाठी यंत्रणा उपलब्ध केली आणि विविध कार्यालयामधल्या ज्या नोंदी आहेत, कागदपत्र आहेत ती तपासली. आतापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच नोंदी या ठिकाणी शोधलेल्या आहेत असं यांनी म्हटलंय. या ठिकाणी बैठका झाल्या, दौरे झाले आणि आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅजेट व तत्कालीन काळात निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने दोन वेळा हैदराबाद येथील पुराभिलेख विभागाला आणि महसूल विभागाला भेटी देऊन सात हजारपेक्षा अधिकची कागदपत्र अभ्यासाकरता प्राप्त करून घेतली. बघा, या ठिकाणचा आधार आहे त्याचा उल्लेख यांनी केला आहे. देशाची जनगणना, त्या अनुषंगाने तत्कालीन निजाम सरकारकडची कागदपत्र ही उपलब्ध करून घेण्यासाठी दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि त्यांच्या ग्रंथालयाला भेट देऊन अधिकची कागदपत्र उपलब्ध करून घेतली. आता याच दरम्यान दिल्ली येथील जे राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालय आहे त्याला भेट देऊन त्या ठिकाणची कागदपत्र उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता मराठवाड्यातील ज्यांच्याकडे वैयक्तिक कागदपत्र जी जातीची प्रमाणपत्र मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील ती कागदपत्र उपलब्ध करून घेण्याची कार्यवाही सुद्धा या समितीने केलेली आहे. बघा, समितीने काम काय केलं याबद्दल यांनी एक प्रास्ताविक केलेला आहे. पुढे मग दोन वर्षात सातत्याने मराठवाडा महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी क्षेत्रीय यंत्र यंत्रणेमार्फत यांनी कार्यवाही केलेली आहे. विविध शिफारशीसह केलेल्या अहवालातील सर्व शिफारशी शासनाने स्वीकारलेल्या आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं यांनी काय या ठिकाणी जी औपचारिकता म्हणतो आपण ती म्हणजे या समितीच्या शिफारशी स्वीकारल्या, त्याची विविध विभागामार्फत कार्यवाही करण्यात आलेली आहे. यापुढेही ही समिती अहवाल देईल आणि त्यावर कार्यवाही होईल असं म्हटलेलं आहे. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावी अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले असून त्याकरता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने मग हैदराबाद, दिल्ली येथे दौरे करून जे त्या काळात पाच जिल्हे होते, औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड, उस्मानाबाद यांची माहिती ती प्राप्त करून घेतलेली आहे. त्यांनी त्यांचा अभ्यास करण्यात येत आहे. आणि पुढे तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीला कापू या नावाने ओळखले जायचे. बघा, हा एक नवीन शब्द आपल्याला या ठिकाणी लक्षात येतोय. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे असा होता. बघा, हे कुणबी कोणाला म्हणतायत?
कापू असं म्हटलं जायचं त्यावेळेस आणि त्यांना त्यांचा व्यवसाय शेती असायचा. या गॅजेटियरमध्ये ज्यामध्ये सन एकोणीसशे एकवीस आणि सन एकोणीसशे एकतीस कुणबी किंवा कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम अधिनियम दोन हजारच्या कलम अठराच्या पोट कलम एक आणि नियम दोन हजार बाराच्या नियम चार मधील उपकलम दोन, उपनियम दोन मधील खंड च मध्ये च नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्याकरता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि मग त्यामध्ये त्या अधिसूचना जी आहे त्या त्यानुसार या ठिकाणी हे प्रमाणपत्र मिळण्यास उपयोग झाला आहे. आता मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेमध्ये अधिक सुलभता यावी यासाठी खालील शासन निर्णय निर्णय घेत आहे शासन असं म्हटलंय. म्हणजे खरं शासन निर्णय आता इथून पुढे सुरू होतो. काय जी आर आहे, त्यांनी वरील पार्श्वभूमी दिली, पण ही कशा पद्धतीने भेटणार हे आता यांनी संदर्भ क्रमांक एक आणि दोन वाचायचं सांगितलं आहे. त्यानुसार जात प्रमाणपत्र देणे, त्याची पडताळणी करणे यासाठी दोन हजार एकचा अधिनियम क्रमांक तेवीस त्या अंतर्गत एक नियमावलीचे म्हणजे जी ओबीसीचे डॉक्युमेंट्स भेटतात किंवा एस सी एस टीचे भेटतात, पडताळणी जी म्हणतो आपण, ती सगळ्यांसाठी जवळपास सारखीच आहे. यामध्ये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून, बघा या ठिकाणी चौकशी होणार आहे, म्हणजे कुणालाही भेटणार असं नाहीये. सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर समिती समिती गठीत गठीत करण्यात येत आहे. बघा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं ग्राम महसूल अधिकारी म्हणजे ज्यास आपण खरं म्हणजे तलाठी म्हणतो, दुसरं ग्रामपंचायत अधिकारी ज्यास आपण ग्रामसेवक म्हणतो, आणि तिसरं सहाय्यक कृषी अधिकारी ज्यास आपण कृषी सेवक असं म्हणतोय जुन्या भाषेमध्ये, आता नवीन त्यांची नावं बदललेली आहेत, अधिकारी असं आपण त्यांना आता म्हणतोय. तर हे तीन अधिकारी जे आहेत गाव पातळीवरचे, कारण यांना गावामधली सगळी माहिती असते, ते त्या ठिकाणी जबाबदार असतात. म्हणजे त्यांनी चुकीची काही त्या ठिकाणी माहिती दिली तर त्यांची नोकरी जाऊ शकते, हे लक्षात घ्या. म्हणजे उद्या जर तुम्ही म्हणत असाल की ही नोंद बोगस आहे किंवा असं आहे, तर त्या तिघांची ती जबाबदारी असणार आहे. तिघांना ते चेक करावं लागणार आहे रेकॉर्ड, आणि ते रेकॉर्डमध्ये असेल तरच ती नोंद त्या ठिकाणी त्यांना व्हॅलिड होईल. आता मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा जर नसेल, आता एखाद्याकडे बघा हे पुरावे कसे भेटतील, तलाठी, ग्रामसेवक वगैरे हे कुठून घेतणार ते, शेतजमिनीवर जुनी नावं असतात ना, जुनं रेकॉर्ड, ते जर नसेल तर त्यांनी सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित क्षेत्रात राहत होते असं एक प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल, त्याचा फॉर्मॅट वगैरे अवेलेबल होईल. जर रेकॉर्डच सापडत नाही एखाद्याचं तर तसं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल. आता या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी.
म्हणजे कसं, समजा गावातल्या समजा पन्नास लोकांच्या नोंदी भेटल्या आहेत पण वीस लोकांच्या समजा भेटत नाहीये, मग ते वीस जर या पन्नासच्या कुठून तरी रिलेटिव्हमध्ये वगैरे निघाले तर मग तशी चौकशी सगळी करावी लागेल. आणि त्या स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी अशी असल्याचं प्रतिनिधिपत्र देण्यास तो तयार असल्यास, म्हणजे या वीस मधला एक व्यक्ती म्हणतो की नाही माझा हा मामा आहे, याला कुणबीचं सर्टिफिकेट भेटलंय, मग या मामाने प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल की अरे हा माझा भाचा आहे, त्याला ते द्यावं लागेल करून, म्हणजे खोटं चालणार नाही की हा माझा नातेवाईक असं खोटं चालणार नाही. तर तसं प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती पुढे वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी केली जाईल आणि नंतरच त्या ठिकाणी सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील, असा हा आदेश या ठिकाणी आहे, असा हा शासन निर्णय या ठिकाणी आहे. तुमच्या मनात याबद्दल अजून काय शंका आहेत काय नाही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.